GR corner या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील तसेच केंद्रातील खाजगी कंपन्यामध्ये काम करणारे कर्मचारी, सेवानिवृत्त वेतनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय राज्य सरकारकडून घेतला जात आहे, केंद्र सरकारकडून घेतला जात आहे. काय आहे तो निर्णय आणि या निर्णयाच्या अनुषंगानं कोणती ती बातमी आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन, महत्त्वपूर्ण घडामोडी, महत्त्वपूर्ण कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताचे निर्णय आपल्याला आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, त्याचबरोबर पेन्शनधारकांना जे रिटायर्ड होतात त्यांना सेवा केल्यानंतर gratuity मिळत असते आणि या ग्रॅज्युएटीच्या नियमामध्ये बदल करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय घेतला जाणार आहे. gratuity म्हणजे कंपनीकडून कर्मचाऱ्याला दिला जाणारा एक सन्मान आणि कृतज्ञतेचा आर्थिक लाभ आहे. कर्मचाऱ्यांना कंपनीसाठी सलग सेवा दिली म्हणून कंपनी त्याचा आभार मानत ही रक्कम देत असते. प्रायव्हेट जॉब करणाऱ्या कर्मचाऱ्यांच्यामध्ये gratuity विषयावर कायम चर्चा असते. आता याच्यामध्ये बदल केला जाणार आहे. पूर्वी gratuity मिळवण्यासाठी किमान 5 वर्षे सलग नोकरी करणं बंधनकारक होतं, पण आता फिक्स टर्म एम्प्लॉई असलेल्या कर्मचाऱ्यांना फक्त 1 वर्ष सेवा केली तरीही gratuity मिळणार आहे. gratuity का महत्त्वाची? gratuity म्हणजे कर्मचारी कंपनी सोडताना किंवा निवृत्त होताना मिळणारी एक रकमी रक्कम असते. ही रक्कम भविष्यासाठी मोठा आर्थिक आधार देते आणि यानुसार आपण स्क्रीनवर पाहताय gratuity कशी कॅल्क्युलेटेड करतात. याच्यामध्ये gratuity काढण्यासाठी एक सोपा फॉर्म्युला आहे. gratuity अंतिम पगार गुणिले काम केलेली वर्षे जे आहेत हे घेतल्यानंतर आपल्याला आपली gratuity किती असणार आहे हे कळणार आहे. अंतिम पगार बेसिक प्लस DA. उदाहरण समजा तुम्ही कंपनीत 5 वर्ष काम केलेलं आहे, तुमचा लास्ट बेसिक प्लस DA जो आहे तो 50,000 आहे. कॅल्क्युलेशन 50,000 गुणिले 5 बरोबर 1,44,230, म्हणजे 5 वर्षाच्या नोकरीनंतर तुम्हाला 1,44,230 gratuity मिळणार आहे. समजून घेण्यासाठी आणखी एक उदाहरण पाहूया. एकूण वेतन 50,000 रुपये, यातले बेसिक प्लस DA 25,000. उदाहरणासाठी शेवटच्या महिन्यासाठी पगार गणनेत घेतला जातो. gratuity काढण्याचा formula gratuity basic plus DA गुणिले 15 गुणिले नोकरीची वर्ष प्लस 26 म्हणजे 26. 1 ते 4 वर्षासाठी नोकरीसाठी gratuity किती मिळणार आहे? तर 1 वर्षासाठी बेसिक जे आहे सूत्रानुसार आपण कॅल्क्युलेशन केलं तर 14,423, तसंच 2 वर्ष, 3 वर्ष, 4 वर्ष, तर अशा अशा संरचनेमध्ये आपण आपली जी gratuity जी आहे ते gratuity काढू शकता. आपला बेसिक पगार प्लस DA आणि काम केलेली वर्ष जी आहेत ती मल्टिप्लाय केली तर आपल्याला gratuity काढता येते. कंपन्यांना साधारण 45 दिवसाचा वेळ gratuity देण्यासाठी दिला जातो, जेणेकरून तो त्यांच्या सिस्टीम, नियम आणि कागदपत्रामध्ये बदल करू शकतील. यामुळं अंदाज आहे की gratuityचा नवा नियम या वर्षापासून लागू होऊ शकतो. त्यामुळे निश्चितच सरकारी कर्मचाऱ्यांना gratuity लागू आहेच, त्याचबरोबर राज्यातील तसेच केंद्रातील जे खाजगी कर्मचारी आहेत ज्यांची सेवा 5 वर्षाच्या आत झालेली आहे त्या सरकारी खाजगी कंपन्यातील कर्मचाऱ्यांना, पेन्शनधारकांना आता gratuity मिळणार आहे. त्यामुळे निश्चितच राज्यातील तसेच केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी आहे. हा नियम कारखाने, खाणी, ऑइल फील्ड, बंदरे, रेल्वे यांच्यासाठी लागू असणार आहे. नवीन कायद्यानुसार फक्त 1 वर्ष सेवा केली तरी तुम्हाला gratuity मिळू शकणार आहे. त्याचा फायदा जो आहे तो लाखोंना होणार आहे. 50% gratuityची गणना बेसिक DAवर होते. नवीन नियमानुसार बेसिक पे एकूण पगाराच्या किमान असायला हवं. तर ही होती gratuity संदर्भातली अतिशय महत्त्वपूर्ण बातमी. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. कमेंटमध्ये नक्की आपली gratuity किती आहे ते सांगायला विसरू नका. धन्यवाद.